बातमी आहे शनी शिंगणापूरमधनं. शनी शिंगणापूर देवस्थानच्या कर्मचाऱ्यांनी संपाची हाक दिली आहे. सव्वीस डिसेंबर म्हणजे मंगळवारपासून देवस्थानचे कर्मचारी संपावर जाणार आहेत. आधी हा संप उद्यापासून सुरू होणार होता, मात्र कामगार संघटनेनं सव्वीस डिसेंबरपासून संप करण्याचा निर्णय घेतलाय. विश्वस्त मंडळ आणि कामगार संघटनेची तिसरी बैठकही निष्फळ ठरली आहे. शैक्षणिक पात्रतेनुसार हुद्दा आणि पदनिश्चिती, पाचव्या वेतन आयोगानुसार दोन हजार तीन आणि तेवीस पर्यंतचा फरक, यासोबतच कर्मचाऱ्यांच्या परिवाराला वैद्यकीय सेवा द्या अशा कर्मचाऱ्यांच्या मागण्या आहेत, मात्र त्यावर तोडगा निघू शकलेला नाहीये.
नाशिक येथे अ, संपाविषयी चर्चेविषयी अ, बोलावलेलं आहे. तरी आज पंचवीस तारखेला रात्री एक वाजेपासूनचा जो संप होता तो एक दिवस पुढं ढकललेला आहे, म्हणजे सव्वीस तारखेला ठरलेला आहे. जर चर्चा निष्फळ ठरली तर सव्वीस तारखेला संप कंटिन्यू राहील.